मंडळी नमस्कार. ABC news नेटवर्कच्या या मराठी विभागात आपलं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा विषयावर जो महाराष्ट्रात हे प्रकरण सध्या गेल्या काही दिवसांपासून गाजतंय. गाजतंय हे म्हणायचं खरं तर अत्यंत विचित्र वळणावर आणि दररोज वेगवेगळी माहिती मिळत असलेलं हे प्रकरण आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख त्यांची काही दिवसांपूर्वी हत्या झाली आणि त्या हत्या प्रकरणी काही आरोपींवरती दोषारोप ठेवण्यात आले. त्यात वाल्मिक कराड हे नाव सातत्यानं चर्चेत येत आहे आणि वाल्मिक कराड यांना न्यायालयीन कोठडी गेल्या काही दिवसात मिळाली आहे. मात्र त्याच्यावर रोज वेगवेगळे आरोप होत आहेत, त्याच्याबद्दल वेगवेगळी माहिती रोज समाज माध्यमांतून समोर येते. त्याला एक मोठा राजकीय वरद असल्याचंही चर्चेला जात आहे. आता 2-3 दिवसांपूर्वीपासून भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा आणि महाराष्ट्रातल्या एक ख्यातनाम सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई देसाई यांनी देखील या प्रकरणामध्ये भाष्य केलं आणि त्यांनी म्हटलं की वाल्मिक कराडला त्याचा जीवही घेतला जाऊ शकतो, त्याला मारलंही जाऊ शकतं. ही भीती त्यांनी एकीकडे व्यक्त केली. दुसरीकडे असंही म्हटलं गेलं की त्याला वाचवण्यासाठी अण्णासाहेब मोरे जे दिंडोरी आश्रमाचे प्रणेते आहेत ते आटोकाट प्रयत्न करतायत. अशा दोन्ही वक्तव्यांबाबत आणि या संपूर्ण प्रकरणाबाबतल्या वेगवेगळ्या आरोपांबाबत आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूयात. तृप्तीताई आपल्याशी आज संवाद साधणार आहेत. मी तृप्तीताईंचं या शोमध्ये मनापासून स्वागत करतो. तृप्तीताई नमस्कार.
नमस्कार.
आमच्या दर्शकांच्या मनात जी पहिली शंका आहे त्याबद्दलच आम्ही तुम्हाला विचारतो की आता मगाशीच मी म्हटलं की दोन विरोधाभास असलेली, की तुम्हीच काल परवा म्हणालात समाज माध्यमांमध्ये की याला वाल्मिक कराडला मारलं जाऊ शकतं काही राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांची नावं घेतली जाऊ नयेत म्हणून, आणि त्याच वेळेला तुम्ही म्हणालात की अण्णासाहेब मोरे त्याला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत. काय कनेक्शन आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
खरं तर आपण बघितलं असेल की संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो प्रमुख मोहरा किंवा प्रमुख आरोपी जो आहे तो खंडणी प्रकरणातला असेल किंवा हत्येच्या प्रकरणातला असेल तो वाल्मिक कराड आहे. सुरुवातीला वाल्मिक कराड फरार होता. फरार असताना पोलिसांना तो अजिबात सापडला नाही, त्याला स्वतः सरेंडर व्हावं लागलं. इथून जो सुरुवात झाली, कारण इतका मोठा आरोपी मग तो पुण्यासारख्या जर शहरात होता तर तो पोलिसांना कसा काय सापडला नाही. नाशिक जिल्ह्यात होता, दिंडोरीच्या आश्रमात सुद्धा 1-2 दिवस होता तरी तो पोलिसांना सापडला नाही. तो स्वतः सरेंडर होतो कारण त्याला मोठा राजकीय वरदहस्त आहे. आणि सगळ्यात पहिला तर भीती याच्यासाठी व्यक्त केली कारण आता सध्या वाल्मिक कराड न्यायालयीन कोठडीत आहे. कालच त्याच्या पोटात जेव्हा दुखायला लागलं तेव्हा मध्यरात्री त्याला जे आहे ते हॉस्पिटलला आणण्यात आलं आणि ICU मध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत. तर एकंदरीत ज्या पद्धतीने 1-1.5 महिना हे प्रकरण चालू आहे, आपण बघतोय की वेगवेगळे खुलासे होत आहेत, वेगवेगळे घोटाळे बाहेर येत आहेत, वेगवेगळ्या खुनाच्या जी काही प्रकरणं आहेत ती बाहेर येत आहेत, त्यांचं कनेक्शन जे आहे ते अगदी मुंडेंचे उजवे हात म्हणून वाल्मिक कराडांना ओळखलं जातं. वाल्मिक कराडांच्या करोडोंच्या प्रॉपर्टीज एका ठिकाणी आपल्याला बाहेर दिसत आहेत. त्याच्यानंतर मध्यंतरी ते जेव्हा आश्रयाला गेलेले होते, जेव्हा वाल्मिक कराड फरार होता, तेव्हा वाल्मिक कराडने मुक्काम कुठे केला होता, तर दिंडोरीच्या आश्रमात. ही जेव्हा खात्रीलायक माहिती आमच्याकडे आली तेव्हा आम्ही पत्रकार परिषदेत दिली. आणि धक्कादायक याच्यासाठी ते होतं की दिंडोरीचा आश्रम जो आहे त्या आश्रमामध्ये स्वामी समर्थ सेवा केंद्र तिथं आहे आणि त्या मठाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे आहेत. अण्णासाहेब मोरेंनी त्यांना आश्रय का दिला? कारण फरार असताना जो आरोपी असतो त्याला जर मुद्दाम कुणीही आश्रय दिला किंवा वास्तव्यास ठेवलं तर तो त्या कटात सामील आहे अशा पद्धतीचं एक म्हटलं जातं, किंवा त्यांना जर आरोपींना मदत केली तर तुम्ही त्या गुन्ह्यामध्ये त्याला मदत केल्यासारखं आहे असंही म्हटलं जातं. मग एवढं सगळं माहीत असून राज्यभरात हे प्रकरण गाजतंय, वेगवेगळी आंदोलनं रस्त्यावर होत आहेत, जनतेचा आक्रोश आहे आणि तरी सुद्धा अण्णासाहेब मोरेंनी दिलेला तिथं आश्रय म्हणजे हा जो आहे तो एक आध्यात्मिक क्षेत्रातला जो वरदहस्त जो आहे तो त्या वाल्मिक कराडांबरोबर आहे. जसं धनंजय मुंडेंचं नाव राजकीय क्षेत्रातून होतं तसं अण्णासाहेब मोरे हे सुद्धा वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. आणि मागच्या काही घटना अशा कळाल्या आहेत की जेव्हा अण्णासाहेब मोरे जे मठाधिपती आहेत त्यांचा एक लैंगिक शोषणाचा विषय जेव्हा 2023 ला बाहेर आलेला होता तर तेव्हा हे प्रकरण दाबण्यासाठी किंवा मिटवण्यासाठी जे आहेत ते वाल्मिक कराडने पूर्णपणे प्रयत्न केले होते आणि त्याचीच परतफेड म्हणून अण्णासाहेब मोरे जे आहेत ते त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत.
पण अण्णासाहेब मोरेंनी तर असं म्हटलंय ताई की दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये प्रचंड गर्दीमध्ये कुणी भाविक आलं तर त्याला तिथे राहणं किंवा त्याला आम्ही आश्रय दिला असं कसं म्हणता येईल, किंवा कुणी येऊन राहू शकतं गर्दीमध्ये?
ते म्हणून आबासाहेब मोरे यांनी पत्रकारांना सांगितलं की 16 डिसेंबरला वाल्मिक कराड जो आहे तो कॅमेरामध्ये दिसला. जेव्हा सीआयडीची टीम आली त्यांना तो कॅमेरामध्ये दिसला आणि तो गर्दीत दर्शनाला आला होता. आता खरं तर हे हास्यास्पद आहे की जेव्हा राज्यभरात टीव्हीवर एकच फोटो दाखवला जातो वाल्मिक कराडचा, तो फरार आहे, त्याला पकडलं पाहिजे, त्याला पोलिसांच्या टीम शोधतायत, लोक त्याच्यावर चिडून होती आणि अशा वेळेला एखादा व्यक्ती रांगेमध्ये उभं राहून दर्शन घेईल का? तो आहे तशा पद्धतीने रांगेत जर उभा राहिला असता आणि खरोखरच सप्ताह चालू असेल, मला माहित नाही सप्ताह किती तारखेपासून किती तारखेपर्यंत होता, तेही किती खरं ते मला ते मोरेंनाच माहिती, परंतु अशा वेळेला तो रांगेत होता आणि तिथं तो दर्शनाला आलेला दिसलेला आहे, हे पूर्णपणे खोटं मोरेंनी सांगितलेलं आहे. मी आपल्याला स्पष्टपणे सांगते की सीआयडीने जेव्हा छापा टाकला आश्रमावर, त्यावेळेला सीसीटीव्ही मध्ये जो आहे तो वाल्मिक कराड दिसला. तो कुठल्याही गर्दीत नव्हता, तो कुठल्या तरी एका विशिष्ट रूम मध्ये होता आणि तिथं सीसीटीव्ही मध्ये दिसल्यानंतर आश्रमाची चौकशी झाली. मोरे जे कोणी आहेत तिथले त्यांचे मुलं असतील किंवा काय, त्यांची चौकशी झाली. तिथं 5 तास जे आहे ते सीआयडीचे पोलीस होते आणि काही संशयास्पदच आढळलं म्हणून तो डीव्हीआर जो आहे तो त्यांनी जप्त केलेला आहे. परंतु मग आता डीव्हीआर हा जप्त केलेला आहे, याच्यातले जे पुरावे आहेत ते पुरावे जर बाहेर आले तर ज्यांनी आश्रय दिला ते सुद्धा हे अण्णासाहेब मोरेंचं मोठं नाव आहे, कारण त्यांचे हजारो लाखो भक्त आहेत असं ते म्हणतात. त्यामुळे मग हे जर बाहेर आलं तर अण्णासाहेब मोरे सुद्धा अडचणीत येऊ शकतात, त्यांच्यावर सुद्धा सह आरोपी म्हणून त्यांना गुन्हा दाखल होऊ शकतो किंवा त्यांना त्यांची चौकशी होऊ शकते. त्यामुळे त्यांना ती भीती आहे. राहिला धनंजय मुंडेंचा प्रश्न, आतापर्यंत धनंजय मुंडे म्हणतात की माझा वाल्मिक कराडशी असा काही या प्रकरणात किंवा इतका काही संबंध नाही, परंतु धनंजय मुंडेंच्या आशीर्वादानेच वाल्मिक कराड काम करत असतो. अनेक ज्या काही घटना आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, इतक्या करोडोंचा व्यवहार आहे, अनेक जे काय हजारो लाखोंचे जे काही कोटींचे फ्लॅट आहेत किंवा जे काय आहे, हे मला वाटते की वाल्मिक कराड कुठल्याही राजकीय पाठबळ आणि आशीर्वादाशिवाय करू शकला असता का? तर अजिबातच नाही. कुठला सर्वसामान्य माणूस असलं काही करत नाही. एखाद्या व्यक्तीला ठार मारूपर्यंत, खंडणी मागूपर्यंत, त्याला धमक्या देऊपर्यंत, याच्या आधी अशी प्रकरणं करून ती दाबेपर्यंत कुणाचा तरी पाठिंबा त्यांना असेल. आणि एकदा पंकजाताईंनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्यामुळे अजिबातच हलत नाही ज्यांच्या विना, ते वाल्मिक अण्णा कराड, अशी ओळख सुद्धा पंकजाताईंनी एका सभेमध्ये करून दिली होती. त्यामुळे मग तो राजकीय वरद असतं. आणि मग उद्या जर वाल्मिक कराडला अटक झालेली आहे, परंतु वाल्मिक कराडचं पुढं जर तपासामध्ये जर काही सत्य किंवा त्याला ज्यांचा वरद असतंय ते जर बाहेर आलं तर धनंजय मुंडेंचं मंत्रीपद जाऊ शकतं. अण्णासाहेब मोरे जे आहेत ते अडचणीत येऊ शकतात, त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याच्या मागे वाल्मिक कराडच्या बरोबर जी काही गुंडांची टोळी, म्हणजे जी काही तरुण मुलं आहेत ज्यांनी आतापर्यंत अगदी आपण बघितलं असेल की आताही या गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी आहेत ते अगदी 22, 24, 26, 28 वर्षाचे आरोपी आहेत, ज्यांच्यावर 10-10, 15-15 केसेस दाखल आहेत, ज्याच्यामध्ये दरोड्याचे केसेस दाखल आहेत, कुणाला तरी उचलण्याच्या केसेस आहेत, कुणाचा तरी हाफ मर्डर केलेल्याचा केसेस आहेत. मग ही जी गुंडांची टोळी आहे, या गुंडांच्या टोळीमध्ये जर या इतर आरोपींनी जरी तोंड उघडलं तर वाल्मिक कराड अडचणीत येतील. वाल्मिक कराड अडचणीत आले आणि वाल्मिक कराडांनी जर सगळंच सांगायचा प्रयत्न केला तर हे सगळे अडचणीत येतील. म्हणून मी भीती अशी व्यक्त केली की आयसीयू मध्ये जेव्हा उपचार सुरू आहे तर तेव्हा वाल्मिक कराडवर उपचार फार चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे, कारण हे प्रकरण राज्यभरात इतकं पेटलेलं आहे की त्याचा शेवट होऊपर्यंत वाल्मिक कराड व्यवस्थित असणं गरजेचं आहे. परंतु हे प्रकरण दाबण्यासाठी आता आपण बघितलं की राज्यभरात एखादं प्रकरण जर गाजलं किंवा प्रकरणाच्या बाबतीत जर लोकांचा आक्रोश असेल तर काही प्रकरणांमध्ये एन्काउंटर केला जातो किंवा काही प्रकरणामध्ये आपण बघतो की हॉस्पिटलमध्ये किंवा जेलमध्ये मृत्यू असं दाखवलं जातं. मग आता एन्काउंटर वाल्मिक कराडचा होईलच, करतीलच अशा पद्धतीचं मध्ये सोशल मीडियावर लोक बोलत होती. त्यामुळे एन्काउंटर तर करणार नाही, परंतु भीती अशी आहे की जेव्हा जेव्हा त्याला उपचाराला घेऊन जातात, आता तर तो आयसीयू मध्ये आहे, अचानक मग काही अटॅक आला किंवा काही त्रास झाला असं दाखवून वैद्यकीय कारण देऊन त्याला संपवण्याचा कट होऊ शकतो किंवा संपवू शकतात, मारू शकतात. कारण वाल्मिक कराड ही जर व्यक्ती या गुन्ह्यामधून जर संपुष्टात आली किंवा ती जर त्याच्यामध्ये नसेल तर या पूर्ण प्रकरणाला पूर्णविराम मिळू शकतो, हे प्रकरण इथल्या इथं थांबू शकतो. त्यामुळे मला वाटते की शासकीय यंत्रणा जरी चांगलं काम करत असल्या तरी सुद्धा एक भीती अशी आहे ज्या पद्धतीने तपास चाललाय त्याच्यामध्ये की हे सगळं कुठल्याही गोष्टी बाहेर येऊ नये यासाठी वाल्मिक कराडला जे आहे ते वैद्यकीय कारण देऊन जे आहे ते संपवलं जाऊ शकतं.
तुम्ही असंही म्हणालात की पुरावे काही आहेत माझ्याकडे आणि ते मी योग्य वेळ आल्यावर हे करेन. काय असं स्ट्रॉंग असं काय आहे, काय पुरावे आहेत?
आता अण्णासाहेब मोरेंच्या विरोधात तर काही महिलांच्याही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. त्या बाबतीतले बरेच पुरावे जे आहेत ते आमच्याकडे महिलांनी आणून दिलेले आहेत. राहिला सीसीटीव्हीचा प्रश्न, जो पोलिसांनी सीआयडीने जो आपण बघतोय की जप्त केलेला आहे किंवा डीव्हीआर जो ताब्यात घेतलेला आहे, तर ज्या महिला माझ्याकडे आल्या होत्या त्या आश्रमातल्याच होत्या. त्यामुळे तो कुठल्या रूम मध्ये थांबलेला होता, किती दिवस तिथे थांबलेला होता, कुठल्या दिवशी तो तिथून बाहेर निघाला, हे जे काय आहे ते त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. फक्त आता सीआयडी कडे तो डीव्हीआर आहे. मला वाटतं सीआयडीने सुद्धा लोकांचं आता बऱ्याच वेळेला काय होतं की आध्यात्मिक क्षेत्रातली एखादी व्यक्ती असेल तर त्यांच्यावर भक्तांचा फार मोठा अंधविश्वास असतो. आमचे गुरुमाऊली असे करू शकणार नाहीत, ते त्याला तिथं ठेवूच शकणार नाहीत, तो गर्दीत दर्शनाला आला असेल. म्हणजे भक्तही इतके भोळे बाबडे असतात की एखादा व्यक्ती फरार असताना दर्शनाला रांगेत उभा राहू शकतो का याचाही विचार अंधभक्ती पुढे करत नाहीत. आणि म्हणूनच ते जे काही पुरावे आहेत ते आता सीआयडी कडे तर प्राप्त झालेत, पण मला वाटतंय जर व्यवस्थित तपास चालू असेल तर हे सगळे सीआयडीचे पुरावे जे आहेत ते आहे त्या पद्धतीनं बाहेर येतील. पण जर तपास व्यवस्थित चालू नसेल आणि मग या आध्यात्मिक, कारण सध्या भाजपचं सरकार आहे, भाजपचं सरकार म्हटल्यावर साधू संत, हिंदुत्व, मठ, मंदिर यांना वाचवण्याचा प्रयत्न निश्चितच केला जाऊ शकतो. त्यामुळे मला वाटतं की तंतोतंत जर सीआयडीने पुरावे जे जसे मिळाले तसा जर डीव्हीआर मधले जे 15 आणि 16 डिसेंबरचे दाखवले तर अण्णासाहेब मोरे हे 100% त्यात दोषी असू शकतात, हे मी आपल्याला सांगते. कारण ही खात्रीशीर माहिती काही तिथल्याच व्यक्तींनी दिल्यामुळं, वाल्मिक कराड जेव्हा होते तेव्हा त्या व्यक्ती तिथं असल्यामुळं मला हे सगळे जे आहे ते पुराव्यासहित या गोष्टी माहिती आहे. आणि म्हणूनच इतक्या ठामपणे पत्रकार परिषद यासाठीच घेतली होती की ती माहिती आहे. आणि केंद्राकडून जेव्हा आम्हाला केंद्राकडून जी काही पत्रकार परिषद आली तर त्याच्यामध्ये जेव्हा त्यांनी सांगितलं की 16 डिसेंबरच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये वाल्मिक कराड तिथं आहे आणि तेव्हाच समजलं की 15 तारखेला तो तिथं मुक्कामाला होता. फक्त मठाची जी काही लोक आहेत, केंद्राची जी काही लोक आहेत, हे अजिबात कबूल करणार नाहीत, पोलिसांकडून ते बाहेर येणं गरजेचं आहे.
आता प्रश्न उरतो ताई की जर आश्रय दिला असेल तर का दिला असेल, म्हणजे काय कारण काय एवढ्या मोठ्या धार्मिक असलेला
मी मगाशी जसं सांगितलं, अण्णा मोरेंचं लैंगिक शोषणाचं प्रकरण हे नोव्हेंबर 2023 ला जे आहे ते बाहेर आलेलं होतं. काही मीडिया पत्रकारांनी सुद्धा ते बाहेर आणलेलं होतं आणि त्यावेळेला ते प्रकरण दाबणं, त्याच्यातून बाहेर पडणं त्यांना फार गरजेचं होतं. आणि त्याच वेळेला धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यासारखी लोक जी आहेत ती अण्णासाहेब मोरेंना मदत करत होती. वाल्मिक कराडने तर जानेवारी 2024 ला जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्या संदर्भात एक बैठकही लावलेली होती. त्या बैठकीला अण्णासाहेब मोरे हजर नव्हते, परंतु त्यांचा जो मोठा मुलगा आहे चंद्रकांत मोरे तो हजर होता. त्याच्यामध्ये जे जे कोणी त्या केसमध्ये इन्व्हॉल्व आहेत ते सगळे तिथं हजर होते. आणि हे प्रकरण आता हे बाहेर आलं नाही पाहिजे, महाराजांना आपण वाचवलं पाहिजे. महाराजांची जी काही बाहेर लाखोंची जी काही मागणी ती इलेक्शनमध्ये असणारी मतदार म्हणता येतील, त्यांचे ते भक्त म्हणता येतील आणि राजकारणी त्यांचा तो जो आहे तो इलेक्शनलाच वापर करतात. त्यामुळे त्यांना वाचवण्याची भूमिका घेऊन वाल्मिक कराडने ती मिटिंग लावलेली होती. आणि त्यावेळी वाल्मिक कराडने हे जे काही उपकार अण्णासाहेब मोरेंवर केले, आता जेव्हा वाल्मिक कराडवर वेळ आली तेव्हा त्याची परतफेड म्हणून अण्णा मोरेंनी जे आहे ते वाल्मिक कराडला आश्रय दिला. आमची तर अशी माहिती की विष्णू चाटे होता, कारण ज्या महिलांनी मला माहिती दिली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ते दोघंही तिथं आलेले होते. आणि मला वाटते की अशा वेळेला अण्णा मोरेंनी या अशा गुंडांना किंवा ज्यांच्यावर खंडणीचा आरोप आहे, खंडणीचा आरोप असून राज्यभरात प्रकरण गाजतंय, लोक सगळे त्यांना शोधतायत, अशा वेळेला आश्रय देणं म्हणजे आमच्या सगळ्यांच्या मनातून अण्णा मोरे जे आहेत ते उतरल्यासारखे आहेत. आणि अशा वेळेला आश्रय देणं हे कितपत योग्य असतं? आणि वाचवणारे सुद्धा म्हणजे आता मला जेव्हा सांगण्यात आलं की अगदी मुख्यमंत्र्यांच्या जवळचे जे आहेत ते अण्णासाहेब मोरे आहेत, अनेक आमदार जे आहेत ते त्यांच्याकडे भक्त म्हणून जातात, अनेक मंत्री त्यांच्याकडे भक्त म्हणून जातात. हे जेव्हा प्रकरण बाहेर येईल किंवा बाहेर काढलं जाईल तेव्हा अण्णा मोरेंना पूर्णपणे याच्यातनं वाचवलं जाईल असंही आम्हाला पत्रकार परिषद घेण्याच्या आधीच सांगितलं गेलं. आता नेमका जो डीव्हीआर जप्त झालाय तो आहे तसा दाखवणं, सीआयडीने जो आहे तो पर्दाफाश करणं आणि स्पष्टपणे जे काही दिसतंय त्यानुसार ते सांगणं आता गरजेचं आहे. हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मग भीती याचीच वाटतीये की मग उद्या अण्णा मोरेंना वाचवण्यासाठी, धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी वाल्मिक कराडचा जो काय आहे त्याला संपवण्याचा प्रयत्न होऊ शकतो किंवा त्याला मारून टाकू शकतात किंवा आजाराचं कारण दाखवून उद्या अटॅक आला असंही दाखवू शकतं. काही महाराष्ट्रात काही घडू शकतं. जर महाराष्ट्रात आतापर्यंत या प्रकरणात आपण बघतोय की इतक्या गोष्टी ज्या आहेत त्या लपवण्यात आल्या, एखाद्या मंत्र्याला वाचवण्यासाठी इतक्या काही गोष्टींचं जे आहे ते अगदी ती महायुतीमध्ये सध्या तीन पक्ष आहेत, तीनही पक्ष काहीच बोलत नाहीत. म्हणजे नेमकं कोण? म्हणजे उद्या धनंजय मुंडेंचं जर बाहेर निघालं तर उद्या आपलंही निघेल अशी राजकारण्यांना भीती आहे का? का धनंजय मुंडेंना काढायचंच नाहीये असं काही आहे का? का गुंडांना आश्रय द्यायचा आहे की हे लोक तुम्हाला ह्यांनाही मदत करतात इलेक्शनमध्ये, असं काही आहे का? अशी एक वेगळं एक संगनमत करून काही ही सगळी लोक एकमेकांच्या कनेक्टमध्ये आहेत का? कारण वाल्मिक कराडचे अनेक फोटो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर पण दिसले, पण फोटो काही नाही. फोटो उद्या कुणाचाही कुणाबरोबर असू शकतो, अगदी गर्दीत कोणी घेऊ शकतं. परंतु मला असं सांगायचं की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्यांच्यावर लोकांचा इतका मोठा विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांना अधिकार आहेत. आतापर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं फार गरजेचं होतं. इतकी प्रकरणं बाहेर आली आहेत. माझं तर म्हणणं आहे की उद्या समजा वाल्मिक कराड दोषी आहेत नाहीयेत किंवा उद्या धनंजय मुंडेंचा त्याचा सहभाग आहे नाहीये हे नंतर पुढे सिद्ध होईल, परंतु ही प्रक्रिया सुरू असूपर्यंत जर राजीनामा त्यांनी घेतला असता किंवा धनंजय मुंडेंनी नैतिकतेने जर स्वतःहून राजीनामा दिला असता तर अजून चांगल्या पद्धतीनं लोकांनी जे आहे ते धनंजय मुंडेंना जे काही आता त्यांच्याविषयी जी काही भावना झाली आहे लोकांची तेवढी जी आहे ती विरोधात गेली नसती. त्यांनी तो नैतिकतेने राजीनामा द्यायला पाहिजे होता. त्यांचा काही संबंध नसेल तर पुन्हा त्यांना मंत्रिमंडळावर घेण्याची आमच्यासारख्या लोकांनी मागणी केली असती, परंतु आम्ही राजीनामा देणारच नाही, आम्ही याच्यातून बाहेर पडणारच नाही. दादांसारखे अजित दादा तरी इतके रोखठोक बोलणारे आहेत. दादा म्हणतात की त्यांचा अजूनही कशात काही संबंध नाहीये, ते दोषी आढळले नाहीत. हो, पण त्यांच्यावर अजून गुन्हाच दाखल नाहीये. जेव्हा करुणा मुंडे तुमच्याकडे आल्या तेव्हा तर अजित दादा, शरद पवार साहेब हे सगळे एकत्र होते. करुणा मुंडे आमच्याकडेही आलेल्या होत्या. करुणा मुंडे त्यावेळेला गुन्हा दाखल करण्यासाठी अनेक ठिकाणी फिरत होत्या, त्यामुळे तेव्हाही धनंजय मुंडेंवर कुठं गुन्हा दाखल झाला? जेव्हा रेणू शर्मा ज्या करुणा मुंडेंची बहीण आहे, सगळ्यात पहिलं जेव्हा त्यांनी सगळं जे काही लैंगिक शोषणाचं बाहेर काढलं त्यावेळेला तरी धनंजय मुंडेंना कुठं अडकवलं गेलं किंवा त्यांना व्यवस्थित वाचवण्यात आलं. आणि नंतर मग आपण बघितलं असेल की रेणू शर्माने तक्रार केली म्हणून तिला खंडणी प्रकरणात अडकवलं, करुणा मुंडे जास्त विरोधात बोलतायत म्हणून त्यांच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणं असेल, त्यांच्यावर अॅट्रॉसिटीची केस दाखल करणं असेल, जे जे तुम्ही आमच्या विरोधात बोलाल त्यांना आम्ही तुम्हाला अडकवू. आणि शेवटी लोक घाबरतात की आपण एखाद्या प्रकरणात अडकलो किंवा काही झालं तर आपला मागे संसार आहे, आपल्या सगळं आहे, आपण पुढे काही करू शकत नाही. आणि म्हणूनच आपण बघितलं असेल की रेणू शर्मांचा विषय तिकडे स्टॉप करण्यात आला, करुणा मुंडेंना सुद्धा जेलमध्ये पाठवण्यात आलं.
त्या पिस्तूलच्या केसमध्ये, आणि मग त्याच्यानंतर त्यांनाही थोडंसं मवाळ भूमिका घ्यायला लागलं. कुठंतरी काहीतरी राजकारणी लोक आपण अडकतोय असं दिसल्यावर दुसऱ्यांनाही अडकवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतः सेफ राहतात. आता आज संजय राठोडांचा एक निकाल आलाय, अत्यंत धक्कादायक निकाल आहे. संजय राठोडांचे सगळे कॉल रेकॉर्ड्स होते, अनेक पुरावे होते, परंतु मी याच्यामध्ये स्पष्ट असं सांगेन, कारण त्या प्रकरणात पूजा चव्हाण प्रकरणात आम्ही आवाज उठवलेला होता. त्यावेळेला जर उद्धव साहेब ठाकरेंनी जर त्यांच्यावर कारवाई केली असती, राजीनामा तो नंतर घेतला जेव्हा आक्रोश होता लोकांचा, 1-1.5 महिन्याने राजीनामा झाला, पण त्यावेळेला जर गुन्हा दाखल झाला असता तर संजय राठोड त्याच वेळेला जेलमध्ये गेले असते. परंतु त्यांना शिवसेनासारख्या पक्षातून क्लीन चिट देण्यात आली. क्लीन चिट देण्यात आल्यानंतर तर दोन पक्ष शिवसेनेतून वेगवेगळे झाले, ते शिंदे गटाकडे गेले, शिंदे गटाकडे गेल्यावर ते परत मंत्री झाले, आता परत सरकार आल्यावर परत ते मंत्री झाले. म्हणजे काही गोष्टी पुराव्यानुसार जरी आल्या तरी राजकीय दबाव, ज्यांच्याकडे पैसा आहे, पैसा आता आपण बघतोय की वाल्मिक कराडचा पैसा आपल्याला सगळीकडे दिसतोय, जमिनींमध्ये दिसतोय, फ्लॅटमध्ये दिसतोय, अगदी त्याच्या किती गाड्या आहेत, हायवा किती आहेत, जेसीबी किती आहेत, कुठं किती गोळा करतोय ते सगळं दिसतंय. पण पैसा असल्यावर काही गोष्टी कशा मॅनेज केल्या जाऊ शकतात हे आता जे आहे त्या काही प्रकरणांमध्ये बघायला मिळाले. त्यामुळे मला वाटतंय की कायदा आणि सुव्यवस्थेवरचा विश्वास जर लोकांचा उठला गेला नाही पाहिजे असं जर वाटत असेल तर मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये जे जे कोणी दोषी आहेत किंवा जे जे काही समोर आलंय त्याच्यामध्ये स्पष्टपणे जो काय आहे तो चांगला किंवा पारदर्शक तपास करण्याचे आदेश जे आहेत ते पोलिसांना देणं गरजेचं आहे.
तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही काय पावलं उचलणार आहात? तुमच्याकडे पुरावे आहेत तुम्ही म्हणताय किंवा सगळी इत्थंभूत माहिती आहे, तर हा प्रकरण धडीस लावण्यासाठी तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
मी आता 26 जानेवारी नंतर लवकरच CIDचे जे प्रमुख आहेत त्यांची मी भेट घेणार आहे. त्या संदर्भात जे जे CCTV कॅमेरामधले पुरावे आहेत किंवा ते जो DVR जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये जर वाल्मिक कराड हा गर्दीत दिसलेला नाही, तो जर मुक्कामाला आहे तर अजूनही अण्णा मोरेंची चौकशी का नाही झाली, जबाब का नाही झाले, ते मग त्याच्यामध्ये दोषी आहेत का नाही हे बघून त्यांना सुद्धा तुम्ही सह आरोपी करा, अशी मागणी मी त्याच्यामध्ये करणार आहे. बाकीचा जो महिलांच्या बाबतीतला जो काही तक्रारी आलेल्या आहेत त्या बाबतीत सुद्धा मी नाशिकला जाणार आहे. त्याच्या तळाशी जाऊन जे काही मला काही करता येईल, त्यांना न्याय देण्याची जी काही भूमिका असेल ती मी भूमिका यापुढे घेणार आहे. आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा जर दादांनी लवकरात लवकर नाही घेतला तर मला वाटतंय मग इथून फक्त बोलून उपयोग नाही, मग आम्हाला परळीत सुद्धा जाऊन जो आहे तो आवाज उठवावा लागेल.
नाही, महिलांचा मुद्दा काढला तुम्ही. काही आता मध्यंतरी असं माध्यमांमधून आलं की महिलांनी लेखी तक्रार केलीच नाही वगैरे वगैरे, त्याविषयी काय सांगाल?
मध्यंतरी एका सोनवणे नामक महिलेने पत्रकार परिषद घेतली, जी महिला आमच्याकडे आलेली नाही, परंतु एका संघटनेने पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की सोनवणे नावाच्या महिलेने लैंगिक शोषणाची तक्रार ही 2023 ला अण्णा मोरेंच्या विरोधात केलेली होती आणि त्यावेळेला त्या घटनेपासून किंवा तिला खंडणीच्या प्रकरणात अडकवलं गेलं होतं, तिला जेलला पाठवलं होतं, ती शासकीय कर्मचारी होती आणि ती तेव्हापासून बेपत्ता आहे असं एका संघटनेने सांगितल्यावर त्या महिलेने पुढे येऊन पत्रकार परिषद घेतली आणि तिने सांगितलं की मी काही बेपत्ता नाही, मी नाशिकलाच आहे. आणि तिने सांगितलं की माझं नाव कुणीही घेऊ नये आणि त्याच्यात आमचाही उल्लेख झाला की भूमाता ब्रिगेडने यापुढे घेऊ नये, पण आम्ही कुठलंही त्या महिलेचं नाव घेतलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्वाचं तर ती महिला आमच्याकडे आलेली नाही, आमच्याकडे वेगळ्या महिला आलेल्या आहेत. त्यांनी काही आम्हाला जे कॉल रेकॉर्ड्स किंवा जो काही व्हिडिओ आहे तो आमच्याकडे दिलेला आहे. परंतु काही ज्या काही आपण बघतोय की ज्या महिला आमच्याकडे आल्या होत्या त्या संपूर्ण दहशतीखाली आहेत. कारण आता आपण हे प्रकरण जेव्हा बाहेर आलं त्याच्यानंतर तर त्या कॉलवर माझ्या संपर्कात नाहीयेत, त्यामुळे मला नाशिकला जावं लागणार आहे आणि लवकरच त्या संदर्भात सुद्धा ज्या काही लैंगिक शोषणाच्या तक्रारी आलेल्या आहेत त्या देऊन, पुराव्यासहित देऊन मी संदीप कर्णिक जे सीपी आहेत तिथले नाशिकचे, त्यांची भेट घेऊन अण्णा मोरेंवर जे गुन्हे दाखल झाले पाहिजेत ते सुद्धा मी तिथं जाऊन रीतसर करणार आहे आणि त्यांना सगळे पुरावे सुद्धा आम्ही सुपूर्द करणार आहोत.
अगदी महत्वाची माहिती तुम्ही सांगितलेली आहे आणि महिलांविषयी जे काही लैंगिक शोषण आणि हे सगळं कनेक्शन अत्यंत विस्तृतपणे तुम्ही म्हणताय, पुरावे पण आहेत त्याचे आणि लवकरच शासन दरबारी किंवा संबंधित यंत्रणांकडे ते सुपूर्द करणार आहेत. काय किती दिवस लागेल हे जर अशी ही प्रकरणं उघड व्हायला किंवा आणखी त्या धसास लागायला?
नाही, नाशिकचं प्रकरण जे आहे ते आपण आता आश्रमातील आश्रयाचं प्रकरण तर आपण बघतोय की केंद्राने तर कबूल केलं की 16 तारखेला तो होता. जोपर्यंत सीआयडी कडून सांगण्यात येणार नाही की तो फक्त दर्शनाला आला होता का तो मुक्कामाला होता, तोपर्यंत लोकांना खरी बाजू कळणार नाही. आणि दुसरा जो आहे तो लैंगिक शोषणाचा मुद्दा, याच्यामध्ये तिथे महिला फिर्यादी असणं फार गरजेचं आहे. जेव्हापासून मी आवाज उठवलेला आहे तोपर्यंत तेव्हापासून ज्या महिला माझ्याकडे आलेल्या होत्या, आता ज्या महिलांनी लैंगिक शोषणाचे अर्ज दिलेले आहेत त्या मठातल्या लोकांना चांगल्याच माहिती आहेत की कोण महिला आमच्याकडे आल्या असतील कोण नाही. त्यामुळे तेव्हापासून त्यांच्यावर दबाव आणणं, दहशत माजवणं किंवा त्यांना अगदी मारायच्या धमक्या देणं अशा पद्धतीचे बरेच प्रकार चालू आहेत. त्यामुळे त्यातली एखादी फिर्यादी जेव्हा नाशिकच्या पोलीस स्टेशनला माझ्याबरोबर यायला तयार होईल किंवा सीपींकडे यायला तयार होईल, खरं तर ती महिला यायच्या आधी सुद्धा मी जाऊन सीपींना भेटणार आहे, पण गुन्हा दाखल करण्यासाठी मात्र फिर्यादी लागते आणि सध्या त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे. त्यामुळे मला वाटतं की अनेक 7-8 दिवसांनी थोडंसं वातावरण हे झाल्यानंतर मी त्या महिलेला घेऊन जे आहे ते पोलीस स्टेशनला जाणार आहे.
तृप्तीताई आपल्या या प्रकरणाविषयी अत्यंत विस्तृतपणे बोलल्या. त्यांची बाजू, त्यांची भूमिका ज्या 2-3 दिवसांपासून, रादर गेल्या आठवड्याभरापासून त्या समाज माध्यम आणि माध्यमांवर मांडतायत, त्याविषयी त्या विस्तृतपणे बोलल्या. त्यांनी वाल्मिक कराड आणि अण्णासाहेब मोरेंनी त्यांना आश्रय दिला असं त्यांचंही म्हणणं आहे वाल्मिक कराडला. आणि वाल्मिक कराडला धोका देखील आहे, कारण तो अनेक लोकांची नावं घेऊ शकतो आणि त्यांच्या एकूणच अस्तित्वाला, त्यांच्या एकूणच राजकीय महत्वाकांक्षांना आणि भविष्याला धोका निर्माण होऊ शकतो असं देखील यांचं म्हणणं आहे. अतिशय विस्तृतपणे माहिती आणि अतिशय विस्तृत विश्लेषण केल्याबद्दल तृप्तीताई, ABC news network तर्फे आपलं मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबूयात. Thank you.
नमस्कार. आणि ABC news नेटवर्कने सुद्धा आमचा हा जो विषय आहे तो जनतेपर्यंत पोचावा यासाठी आपण जी काही विस्तृत मुलाखत घेतली, मला वाटते की अजून काही लोक जे ज्यांना ही पूर्णपणे माहिती या प्रकरणाबद्दल नाहीये ती या मुलाखतीतून नक्कीच त्यांना माहिती होईल. आपण ही संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.